उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक प्रदेशातील पदाधिकारी, सर्व गटातील कार्यकर्ते या सर्वांचं पुन्हा एकदा बनाळीकरांच्या वतीनं सहर्ष आणि शानदार स्वागत.
यांच्या 35व्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचं
फोटो काढतो रे मी.
बनाळी नगरी, बनाळी ग्रामपंचायतच्या वतीनं व बनाळी देवस्थानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या बनाळी पंचायत समिती गटामधील अंटाळगावचे सरपंच, त्यांचे सदस्य, औंढी त्या ठिकाणचे सदस्य, सरपंच, सोसायटीचे सदस्य, लोहगाव या ठिकाणचे ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, सरपंच, रेवणा गावचे सोसायटी सदस्य, चेअरमन, त्याचबरोबर आचनारे आणि बनाळी गावचे सर्व मिलिंद बापू पाटील यांच्यावरती प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ, या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी मिलिंद बापू पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यामागचा हेतू, आपण नेहमी वाढदिवस साजरा करतो, त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बनाळी या नगरीमध्ये या देवस्थानचा, बनशंकरी मंदिराचा, ज्या मला वाटतं गेली 15 ते 20 वर्ष आपण प्रयत्न करून सुद्धा त्या देवस्थानासाठी ब वर्ग हा दर्जा मिळवून देऊन या बनाळीच्या देवस्थानासाठी 5 कोटी रुपये मंजूर करून दिले. त्याबद्दल खरं म्हणजे तो मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यांचा सत्कार त्या निमित्तानं माननीय पडळकर साहेबांचा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
सन्माननीय धनाजीरावजी पाटील यांना विनंती, आपण कृपया स्टेजवर यायचं. धनाजी पाटील साहेब रेवणाचे यांना विनंती, आपण स्टेजवर यायचं.
मला वाटतं मी 30 ते 40 वर्ष या राजकारणामध्ये, राजकारण या गटामध्ये करतोय.
प्रत्येक वर्षी दर 5 वर्षाला विधानसभेची निवडणूक होते, त्या ठिकाणी आमदार येतो कोणतरी निवडून, एक निश्चितपणानं त्या ठिकाणी एखादा पराभव होतो, एक दोन निवडून येतो आणि त्यांनी केलेल्या कार्याचा लोकांना त्याचा म्हणजे परिचय त्या ठिकाणी निश्चितपणाने दिसून येतो. गेले 50 वर्षामध्ये मला वाटतं या बनाळी ग्रामपंचायतमध्ये किंवा या बनाळी गटामध्ये कुठल्याही आमदाराने निधी दिला नाही, एवढा निधी माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी एका वर्षामध्ये दिला. याचं काम किती मोठं आहे ते आपण समजून घ्या. मला वाटतं परवा या ठिकाणी बनाळी गटामध्ये, या बनाळी जिल्हा परिषद गटाची मला वाटते आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी मुलाखतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होता. त्यावेळेला माननीय पडळकर साहेबांनी आपल्याला एक वचन दिलं होतं की पुढच्या वेळेला ज्यावेळेला येईल त्यावेळेला या बनाळी या देवस्थानचा ब वर्ग दर्जा आणि त्यांना 5 कोटी निधी घेऊन या ठिकाणी प्रवेश करणार आहे आणि ते त्यांनी केल्यामुळं म्हणून या बनशंकरी मंदिरामध्ये त्यांचा या ठिकाणी सत्कार हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर मला वाटतं या बनाळी गावामध्ये मला वाटतं या प्रत्येक समाजासाठी वेगवेगळा निधी दिला. मला वाटतं आम्ही मागे 5 वर्षामध्ये एखाद्या देवस्थानासाठी किंवा एखाद्या मर्यामा देवासाठी 5 लाख 10-5 लाखाचं काम मागितलं तर त्याला 20-20 वर्षाचा अवधी लागायचा. मला वाटतं आमच्या रामोशी समाजाची लोक या आम्हाला कुणाला न विचारता माननीय पडळकर साहेबांच्याकडे गेले होते, तर आम्ही अमक्या अमक्या समाजाचं आहे, आम्हाला रस्त्याचं काम आहे, आम्हाला कुणालाही न विचारता माननीय पडळकर साहेबांनी त्यांना 10 लाख रुपये मंजूर केलं. मला सांगा की कुठलेही आमदार बाकीचे पहिले त्या गावाचा नेता गेला पाहिजे किंवा त्यांनी सांगितलं तर त्यांचा विचार करणार, पण अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. एक वर्षामध्ये आपल्या प्रत्येक गावामध्ये आपले किती कामं झाले त्याचा अनुभव त्या प्रत्येक गावातल्या लोकांना आहे. मी का आता जास्त बोलणार नाही, माझ्याकडे फक्त प्रास्ताविक दिले. मी एवढंच सांगतो तुम्हाला, या निश्चितपणानं त्या 4 ते 5 वर्षाच्या कालावधीत आपल्या गटाचा निश्चितपणे चेहरा मोहरा बदलणार आहे. माननीय पडळकर साहेब अत्यंत अगदी कामसू माणूस आहे आणि मी त्यावेळेला सांगितलं होतं, मला वाटतं आपल्या ह्याच्यामध्ये निश्चितपणानं चांगल्या प्रकारचं काम त्यांच्याकडून होणार आहे. आणि आता येणारे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहे, मला वाटतं येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये मी या निमित्तानं एवढंच सांगतो की शासनाचे कामं तरी चांगल्या प्रकारचे आपल्याकडे होतातच, निश्चितपणानं पडळकर साहेबांचं जे वजन आहे त्या सरकारमध्ये तेवढं वजन आतापर्यंत कुठल्याही आमदारचं नव्हतं आणि याही पुढे राहणार नाही. एवढं वजन आणि एवढं काम करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगतो, मिलिंद बापूंचा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मिलिंद बापू पाटील यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या मनस्वी, त्यांच्या भावना, त्यांच्या पुढच्या आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.